दोघं गरीब आहे, त्यांचे दोन बैल आणि एक पारडी आपण घेतलेली आहे, अकरा हजार वरून घेतलेली आहे.
हा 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 वरून अकरा हजार
हा, दरगुडे मनमाडचे आहे ते.
हा.
त्यांनी सांगितलं शेठ ते इथपर्यंत आले नाही.
नाही,
त्यांनी सांगितलं ते शेठ तुमच्यावर भरोसा आहे, फोनवरच व्यवहार झालेला आहे.
फोनवर व्यवहार झालेला आहे. हम्म.
आता तिकडनं त्यांचा फोन येणार आहे, ते म्हणे शेठ गाडी करून द्या, भाडं आम्ही देतो.
हा. बरं
अकरा हजार एक पारडी आणि दोन बैल घेतलेले आहे आपण यांच्यावर.
बरं.
हा, हे त्यांची बोली पण आहे. त्यांना सांगितलं मार्क्यानी बशाचा मालक मी राहील म्हणून.
हम्म. बरोबर.
दोघं बी करदा साधात करता ये.
कर्जाचा
तिकडे गे रे बेटा, थोडं तिकडे घे. बघा व्हिडिओ मारा जरा, का जरा कॅमेरा मारा यांच्यावर चांगला.
बघू शकता मित्रांनो,
ए ओढा रे बैला, ओढा रे जरा.
या जोडीचा ऑनलाईन व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, आता क्वालिटी पण बघू शकता.
ए ओढा पुढे ओढा, चांगला व्हिडिओ घ्या दादा यांचा. या व्हिडिओ. सहा सहा दहा आहे, गरीब आहे. बघा बैलाची क्वालिटी, ब्रँड माल आहे, दहा वर्षाचा धडा आहे, गरीब आहे, वखराला गाड्याला चालू आहे. हो, बाळू आणि बाळू आहे, दोघं बी गरीब आहे. मारायचं काम नाही, कुठं गोम नाही, बट्टा नाही, भवराने वासरांना. दोघं गरीब आहे, कामाची बोली राहणार आहे. आता त्यांचा फोन येणार आहे दरगुडेंचा, मनमाडवाल्यांचा.
मनमाडा.
त्यांचे दोन बैल, एक पार्टी आणि अकरा हजार रुपये घेतलेले वरून.
बरं
भाडं आपल्याला द्यायचंय, गाडी भाडं आपल्याला द्यायचंय.
बरं.
त्यांचा फोन येणार आहे, ते म्हणे शेठ आमचा एक भीमानिकू म्हणून माणूस आहे म्हणे इथं, ते येणार आहे.
हा हा
त्यांनी बघितले का बैलगाडी ते चढवून द्या.
हा.
म्हटलं ठीक आहे, मान्य आहे आम्हाला. म्हणजे आता यांचा व्यवहार
झालेलाच.
झाले.
झालेला आहे असं समजून चला.
फायनल.
आता ही जोडी एक आता धापी शेवाळीचे ते ते पण बघताय आणि यांचं पण नाव घ्या. या दादा पुढे या, पुढे या, नाव सांगा तुमचं.
नाव सांगा दादा.
पुंडलिक चिंदा तोरे.
पुंडलिक पुंडलिक चिंदा थोरे तोरे तोरे.
चिंदा तोरे तोरे तोरे.
गावाचं नाव सांगा दादा.
साकोरी साकोरी.
साकोरी.
मळगाव साकुरी का? हा, मळगाव साकुरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. आता यांचं पण बदला आहे, बदला आहे तुमचं पण.
हा बदला बदल्याचा व्यवहार.
हा, मला माहिती आहे, त्यांचे बैल देऊनच होते व्यवहार होणार आहे. मी बो माहिती नाही होतं तरी मी बोललो त्यांना.
बदलाय बा.
त्यांचं धन्यवाद, अभिनंदन करतो मी. परत दादा एकदा नाव सांगा तुमचं.
साधू चिंदा तोरे.
साधू चिंदा
साधू भाऊ आहे. आणि
आपलं पुंडलिक पुंडलिक चिंदा तोरे.
तोरे.
तुमचं नाव सांगा,
शालिग्राम साधू तोरे.
तुमचं नाव सांगा.
शालिग्राम साधू थोरे.
तुम्ही आता इथं आलेले.
शालिग्राम साधू तोरे.
शालिकराम सहादू तोरे.
साधू तोरे.
तोरे.
तुमचं नाव सांगा दादा.
लहान पुंडलिक तोरे.
लहानो पुंडलिक तोरे.
तोरे.
हे दोघं पण आलेले आहे. हे बिरोबा साकुरीचे, त्यांना आपल्याला मनापासून बैल द्यायचे, त्यांचेही बैल हिशोबाने धरणार.
ये बा, हे बघा, हे आमची जोड.
आपल्या पक्षाचं असलं कुठं तरी
ह्या जोडी मागताय मित्रांनो, ते बघू शकता. या बैलांची पण क्वालिटी एक नंबर आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. तरी बघू शकता मित्रांनो, शिंगडी पगडी अंगकाठी पण बघू शकता बैलांची.